आणि आता बातमी आहे मुंबईकरांसाठी आनंदाची. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोस्टल रोडच्या दुसऱ्या टप्प्याच्या कामाची पाहणी करणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या पाहणीनंतर हा टप्पा लगेचच सुरू होणार आहे. तर कोस्टल रोडचा दुसरा टप्पा सुरू झाल्यानंतर मरीन ड्राईव्ह पासून हाजी अली हे अंतर केवळ नऊ मिनिटात कापता येणार आहे. सकाळी सात वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत या मार्गावरनं मुंबईकरांना प्रवास करता येईल. तर सुरू होणाऱ्या नव्या टप्प्यावरती सोमवार ते शुक्रवारपर्यंत प्रवास करता येणार आहे. शनिवारी आणि रविवारी या प्रकल्पाची उर्वरित कामं पूर्ण करण्यासाठी ते सोयीचं व्हावं यासाठी हा मार्ग मात्र बंद असेल. तर या संदर्भातला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
मुंबईकरांचा बहुप्रतीक्षित असा कोस्टल रोडचा दुसरा भाग मुंबईकरांसाठी सुरू केला जाणार आहे. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, दोन्ही पालकमंत्री आणि महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्या हस्ते पाहणी दौरा केला जाणार आहे आणि त्यानंतर नागरिकांसाठी हा दुसरा टप्पा सुरू केला जाणार आहे. सकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत अशी वेळ असणार आहे आणि या कालावधीसाठी हा पूर्ण रस्ता म्हणजेच मरीन ड्राईव्ह ते हाजी अली सुरू राहणार आहे. सोमवार ते शुक्रवार केवळ आठवड्यातले पाच दिवस हा रस्ता सुरू राहणार असून शनिवार आणि रविवार जे दहा टक्के काम अपूर्ण आहे ते केलं जाणार आहे. पुढच्या महिन्यात म्हणजेच दहा जुलैपर्यंत ते दहा टक्केचं काम देखील पूर्ण केलं जाणार आहे आणि पुढच्या महिन्यापर्यंत दहा जुलैपर्यंत हा संपूर्ण रस्ता जो आहे तो मुंबईकरांसाठी सुरू केला जाणार आहे. आत्ता केवळ मरीन ड्राईव्ह ते हाजी अली असा हा रस्ता, असा हा टप्पा सुरू केला जाणार आहे. नऊ मिनिटाचा हा संपूर्ण रस्ता असणार आहे. ट्रॅफिकपासून सुटका मुंबईकरांना आता मिळणार आहे आणि त्यामुळे प्रतीक्षेत असलेला हा रस्ता आता मुंबईकरांच्या भेटीस येणार आहे उद्यापासून खरं तर. आणि त्यामुळे आज पाहणी दौरा केल्याच्या नंतर याच्या संपूर्ण कामाची पाहणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ते करणार आहेत. ते आढावा ते घेणार आहेत की नेमकं काय कुठे काम झालेलं आहे आणि कशा प्रकारे मुंबईकरांना प्रवास करता येणार आहे आणि त्यानंतर मुंबईकरांसाठी हा रस्ता सुरू केला जाणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.